मित्रांनो, ही कथा अगदी वास्तविक आहे, सत्य घटनेवर आधारित आहे. जे काही या कथेत मांडलं आहे ते लेखिकेने स्वतः अनुभवलंय आणि पाहिलंय सुद्धा. जसजशी ही कथा पुढे जाईल तसतसं तुम्हाला ही कथा अधिकच भीतीदायक वाटत जाईल. चला तर मग सुरुवात करूया या भयानक कथेला, खरं तर भयानक अनुभवाला. ही घटना तेव्हाची आहे जेव्हा मी इयत्ता 7वीत शिकत होते. फार लहान नव्हते आणि फार मोठीही नव्हते. म्हणूनच आजही मला ती घटना, घटना म्हणण्यापेक्षा तो भयावह काळ आठवतो. आजही त्याविषयी माहेरी चर्चा निघाली तर अंगावर काटे येतात आणि सर्व डोळ्यासमोर जसंच्या तसं उभं राहतं. माझं माहेर मध्य प्रदेशमध्ये खंडवा जिल्ह्यात नेपानागर नामक छोट्याशा नगरात आहे. माझं जन्म, बालपण तिथेच झालंय. नेपानागरमध्ये एकमेव कारखाना होता व गावातली 90% लोकं तिथे कामाला होती. तिथे त्यावेळी खाकी रंगाचा पेपर बनवला जायचा. माझे वडीलही तिथेच कामाला होते. कारखान्याचा एक नियम होता, कामगारांचं ज्या ज्या विभागात प्रमोशन व्हायचं त्याप्रमाणे त्यांना क्वार्टर दिलं जायचं. नेपानागरमध्ये स्वतःहून बांधलेली घरे क्वचितच आढळतील, बाकी जिकडे तिकडे क्वार्टर्स बांधले गेले होते. त्याप्रमाणेच माझ्या वडिलांचे 2 वेळा प्रमोशन होऊन आम्ही 2 वेळा क्वार्टर चेंज केले होते. आता परत वडिलांचे नाव लिस्टमध्ये होते. घरी आम्ही सर्वजण आनंदित होतो व उत्सुक पण होतो की कोणत्या एरियात आम्हाला क्वार्टर मिळेल. प्रमोशन झालं व माझ्या आवडत्या एरियात आम्हाला क्वार्टर मिळालं. छान ऐसपैस होतं, आजूबाजूलाही भरपूर जागा होती. माझ्या बाबांनी आधीच तिथे काय काय करणार, कुठली फुलझाडं, फळं, भाज्या लावणार विचार करून ठेवलेला. जवळजवळ महिना झाला असेल आम्हाला तिथे जाऊन. आम्ही सर्वजण हळूहळू तिथे रमायला लागलो. मलाही एक मैत्रीण मिळाली सोबत खेळायला, शाळेत जायला. आई पण आजूबाजूच्या बायकांशी ओळख करू लागली. पण त्या सर्व महिला आईला वारंवार विचारायच्या की तुम्ही हेच क्वार्टर का घेतलं, दुसरं मिळालं नाही का? आईला वाटायचं त्या सहजच विचारत आहेत म्हणून आम्हाला आवडलं म्हणून आम्ही हेच निवडलं असं उत्तर आई देऊ लागली. पण आईच्या मनात शंका यायला लागली व तिने बाबांना तसं बोलून दाखवलं. पण बाबांनी तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. अगं, इतकं सुंदर व ऐसपैस क्वार्टर मिळालंय आपल्याला, त्यांना नाही मिळालं म्हणून कदाचित जळत असतील, तू लक्ष नको देऊ. आणि असंही आपण कुठे एकाच क्वार्टरमध्ये कायमचे राहणार आहोत, 3-4 वर्षांनंतर परत दुसरीकडे मिळेलच. बाबांचं बोलणं ऐकून आई शांत झाली व तिला ते पटलंही. 1 वर्ष छान गेलं. नंतर ताईचं लग्न ठरलं. धूमधडाक्यात पार पाडलं. लोक कौतुकाने क्वार्टरचं अंगण बघायचे. बाबांनी वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं, पपई, पेरू, सीताफळ इत्यादी लावलेली होती व अंगणाच्या दुसऱ्या बाजूला छोटी छोटी वाफे बनवून त्यात पालेभाज्या सुद्धा लावलेल्या होत्या.
पण लवकरच ह्या सर्व आनंदावर, सुखावर विरजण पडणार होतं. एक वर्षांपासून आम्हाला कसलीही चाहूल लागली नाही. मात्र यानंतर आम्हाला काय काय भोगावं लागणार होतं याचा आम्हाला कोणालाच अंदाजही नव्हता. ह्या भयानक काळाची सुरुवात खरं तर माझ्यापासूनच झालेली. त्या घरात असलेली ती अनामिक शक्ती मीच सर्वप्रथम पाहिलेली होती. आमची ताई गरोदर झाली. ताई आणि जीजू आमच्याच तालुक्याला राहायचे. तिचे सासर महाराष्ट्रात जामनेर तालुक्याला होते आणि ताईच्या सासरच्या छोट्याशा गावात तालुक्यातून जायला त्यावेळी बैलगाडी सोडून काहीच साधन नव्हतं. म्हणून ताईच्या सासरहून निरोप आला की तुम्हीच तिचे डोहाळे जेवण करून घ्या. ताईला 7व्या महिन्यात बैलगाडीवरून आणणे धोक्याचे आहे. निरोप मिळाल्यावर बाबा ताईला घेऊन आले. डोहाळे जेवणाचा दुसऱ्याच दिवशी सर्व विधीही व्यवस्थित पार पडला. 2-4 पाहुणे लांबचे होते. ते रात्री मुक्काम करून सकाळी आपापल्या गावी निघून गेले. त्या दिवशी बाबांची नाईट शिफ्ट होती म्हणून ते कारखान्यात ड्युटीवर होते. भाऊ माझा आधीपासूनच फारच कमी बोलका, म्हणून तो त्याचं जेवण आटोपून 12वीचं वर्ष म्हणून त्याच्या खोलीत अभ्यासाला बसलेला होता. आणि आम्ही म्हणजे मी आणि माझी लहान बहीण ताईसोबत गप्पा मारायला लागलो. तिच्या सासरच्या आणि तिच्या राहत्या घराच्या कॉलनीचे किस्से ऐकत होतो. आई पण आमच्यात सामील होती. गप्पा करण्यात एवढे गुंग झालो की रात्रीचे 1:30 वाजले हे कळलेच नाही. मधल्या खोलीतून दादा बाहेर येऊन चिडला. आजच सगळ्या गोष्टी संपवायच्या आहेत का? रात्रीचे 1:30 वाजले आहेत, सगळ्यांनी झोपा आता आणि प्रतिभाला पण आराम करू द्या. तिची तब्येत खराब झाली तर बाबा आणि मलाच भागदौड करावी लागेल. चला झोपा सगळ्यांनी. दादाने वेळ सांगितल्यामुळे आम्ही सुद्धा दचकलो. आई पण झोपा ग लवकर सांगून ती बिछाण्यावर जाऊन पडली. ताईला वॉशरूमला जायचं होतं म्हणून ती माझ्या कानात हळूच बोलली, माझ्यासोबत चल ना अनु, एकटीला भीती वाटते मला. मी हो म्हटलं आणि ताईसोबत जायला निघाली. पण बाथरूम दादाच्या रूमच्या समोरच होतं आणि तो परत चिडेल ह्या भीतीने आम्ही घराच्या पुढच्या अंगणात जायचं ठरवलं आणि आईला सांगूनच आम्ही घराबाहेर पडलो. ताई आणि मी अंगणाच्या कोपऱ्याकडे गेलो आणि मी ताईजवळ उभी राहिली. आणि तेव्हाच माझी नजर आमच्या मुख्य म्हणजे समोरच्या अंगणाच्या भल्या मोठ्या निंबाच्या झाडाकडे गेली. मला वाटलं आधी तिथे पांढरा कपडा झाडावर टांगलेला आहे, पण मी 2 पावलं थोडी पुढे जाऊन नजर रोखून पाहिलं आणि माझी हालतच खराब झाली. मी जोरात किंचाळली, ताई तिकडे बघ काय आहे.
मी बोट दाखवलं त्या दिशेने ताईने पाहिलं आणि 7व्या महिन्याची गरोदर असल्यावरही तिने तिथून जोरात पळ काढला आणि मला घेऊन सरळ घरात घुसली. दार जोरात बंद केलं आणि तशीच मला घेऊन घरातल्या बाथरूममध्ये आली. माझी अवस्थाही चांगली नव्हती. ताई कुठे घेऊन जाते, मला काय म्हणते हे मला काहीच कळत नव्हतं. मी स्तब्ध झाले होते. तेवढ्यात ताडकन एक माझ्या गालावर पडली. तशी मी भानावर आली आणि थरथर कापायला लागली. ताई माझे अश्रू पुसत समजवायला लागली की तू हे कोणालाही सांगू नको, सर्व आपल्याला ओरडतील, चिडतील, गप्प बसायचं, तुला माझी शपथ आहे, असे म्हणून ताईने माझ्या तोंडावर पाणी मारलं. स्वतःनेही तोंड, पाय वगैरे धुतले आणि घाबरतच आम्ही आमच्या बिछाण्याजवळ आलो. आई उठून बसलेली पाहून आम्ही दचकलो. आईने विचारलं, काय झालं? तुम्ही दोघी एवढ्या धाडकन दार लावून बाथरूमकडे का पळाल्या? आधीच जायला काय झालं होतं? अंगणात कशाला गेलात? माझ्या तोंडून निघणार तितक्यात ताईने माझा हात जोरात दाबला व आईला पाय धुवायला गेलो होतो म्हणून सांगितलं आणि बिछाण्यावर जाऊन झोपली आणि मलाही झोपायचा इशारा केला. पण रात्रभर आम्ही दोघीही अजिबात झोपलो नाही. मला राहून राहून ते दृश्य दिसत होतं. त्या रात्री मी झाडावर टांगलेला पांढरा कपडा समजलेली, तिथे कपडा नसून एक पांढऱ्या साडीत स्त्री होती. लांब सडक काळेभोर केस, दिसायला खूपच सुंदर होती. ती माझ्या नजरेत साठवली गेली होती. खरं तर घाबरण्यासारखी ती दिसत नव्हती, पण ती जिवंत स्त्री नव्हती, तर तिचं भूत होतं. आणि रात्रीच्या 1:30 वाजता ती आमच्या अंगणात आमच्यावर नजर रोखून उभी होती. केस जणू हवेने उडत होते आणि ती चक्क विक्षिप्त हसत आम्हाला बघत होती. मला थोडंफार कळत होतं आणि थोड्या संभ्रमात पण होते. म्हणून हळूच ताईला विचारले की ती स्त्री कोण आहे? एवढ्या रात्री ती कशी आली अंगणात? ती भूत आहे का की खरोखरच कोणी बाई आहे? असे अनेक प्रश्न ताईला विचारत होते, पण ताईने एकही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. उलट मला रागावून झोपायला सांगून माझ्याकडे पाठ करून झोपून गेली. पण ती झोपली नव्हतीच. माझ्यासारखी रात्रभर त्या झाडाजवळ उभ्या स्त्रीचा विचार करत होती. ठरल्याप्रमाणे आम्ही तो विषय कुणालाही सांगितला नाही आणि आम्ही सुद्धा 3-4 दिवसात विसरलो. ताईच्या बाळाच्या आगमनाच्या तयारीत लागलो. ताईला मुलगा झाला. ताईचे खूप लवकर लग्न झालेले होते. अवघ्या 15व्या वर्षी आणि 16व्या वर्षी बाळ झालं. कमी वयात मूल झाल्याने तिची प्रकृती नाजूक होती. तिचे सिझेरियन झाले होते. ती 3 दिवस बेशुद्धच होती.
3 दिवसांनंतर तिला शुद्ध आली. आता बाळ आणि आई दोघेही अगदी सुखरूप होते. घरातील सर्व मंडळींची चिंता मिटली. आता त्या दोघांना घरी आणण्याची तयारी सुरू झाली. बाळ तर खूपच गोंडस होतं. आम्हा मावशांना जणू खेळणंच मिळालं खेळायला. ताई आणि बाळाला घरी आणलं. शिळ्या भाकरीच्या तुकड्याने त्यांना ओवाळण्यात आलं. आम्ही हे सर्व कुतूहलाने बघत होतो. संपूर्ण दिवस बाळाच्या मागे पुढे आम्ही फिरत होतो. पण संध्याकाळी आई व ताईला आपसात बोलताना पाहून काहीतरी गडबड आहे हे नक्की कळत होतं, पण नेमकं कशाबद्दल आहे हे कळत नव्हतं. ताई रडायला लागली. आई तिची समजूत घालत असतानाच आम्हालाही वातावरण गंभीर होण्याचे कारण कळले. दवाखान्यात सर्व सुरळीत होते, पण घरी आल्यावर ताईच्या स्तनांतील दूध आटले होते. तिला एक थेंबही दूध येत नव्हते. पण हे अचानक झाले कसे काहीच कळेना. डॉक्टरकडे दाखवले, पण काही फरक पडला नाही. शेवटी बाळाला वरचे दूध पाजायला सुरुवात केली. दवाखान्यात अगदी गुबगुबीत असलेलं बाळ हळूहळू रोगी व्हायला लागलं आणि त्यामागे अशी काही परिस्थिती होती की आम्ही सर्वजण घाबरलो. एक दिवस ताई बाळ बाळंतिणीच्या खोलीत एकटी होती. मी नुकतीच शाळेतून आले होते. हातपाय धुवून बाळाला घ्यायला मी जाणार तेवढ्यात ताई जोरात किंचाळली. जोरजोरात ओरडायला लागली, सोड माझ्या लेकराला, ठेव खाली, आई आई लवकर ये. मी खोलीच्या दारातूनच पळ काढला आणि आईला शोधायला मागच्या अंगणात गेली. मी सरळ आईचा हात धरून घेऊन आली. मला घाबरलेल्या अवस्थेत पाहून आईसुद्धा समजली काहीतरी नक्की घडलंय. घरात फक्त मी, आई आणि ताई आणि तिचे बाळ होते. आम्ही दोघीही ताईच्या खोलीत गेलो. खोलीतील अनपेक्षित दृश्य पाहून चक्रावलो. बाळ चक्क हवेत तरंगत होतं. ताई जीवाच्या आकांताने ओरडत होती. बाळ मागत होती. तिच्या अदृश्य शक्तीला बाळ मागत होती. ती दुसरी तिसरी कोणी नाही, ती आम्हाला झाडाजवळ दिसलेली स्त्री होती. पण ह्यावेळी ती मला नव्हती दिसत, ती फक्त ताईला दिसत होती. आणि ताईचे बाळ तिने तिच्या कुशीत घेतले होते, पण ते आम्हाला हवेत तरंगत दिसत होते. आईने हिंमत करून आणि पुढे जाऊन बाळाला हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला, पण आईला तिने खूप जोरात धक्का दिला आणि आई जमिनीवर जोरात माझ्या दिशेने पडली. मी हे सर्व पाहून रडायला लागली. कळत नव्हतं आईला उचलू की ताईजवळ जाऊ की बाळाला घेऊ. पण आईला धक्का दिल्यानंतर बाळ अचानक खाटेवर अलगद झोपलं. माझ्या ताईची परिस्थिती पाहावेना. रडून रडून डोळे सुजलेले. ती खूपच घाबरलेली. बाळ जसे खाटेवर आले तसे तिने त्याला छातीशी कवटाळले आणि खूप रडायला लागली.
आईसुद्धा स्वतःला सावरून उभी राहिली आणि ताईजवळ धावली. तिने दोघांना जवळ घेतलं, शांत केलं. मला पाणी द्यायला सांगून देवाजवळ दिवा लावून देवघरातील गंगाजळ घेतले आणि ताई व बाळ आणि माझ्यासह पूर्ण खोलीत शिंपडलं. आई आतून खूपच घाबरलेली होती, पण तरी ती आई होती आणि मुलांना समजाविण्याचा, सांभाळण्याचा प्रयत्न करत होती. थोड्या वेळाने ताई शांत झाली, बाळही झोपले आणि मग तिने जे काही आम्हाला सांगितलं ते ऐकून आम्ही सुन्न झालो. ताईने सांगितलं, ती बाळाला दूध पाजून खाटेवर ठेवत असताना तिला जाणवलं की खोलीत कोणीतरी येतंय. तिने मान वर करून पाहिलं तर आधी तिला कोणीच दिसलं नाही. तिला वाटलं भास झाला असावा म्हणून ती बाळाला झोपवून स्वतःही खाटेवर लोळली. ती डोळे बंद करून झोपण्याचा प्रयत्न करत होती, तेवढ्या तिला खाटेजवळ कोणीतरी उभं आहे म्हणून तिने डोळे उघडले तर पाहते तर काय, आम्हाला दिसलेली ती स्त्री बाळाला घेऊन उभी होती आणि बाळाला प्रेमाने गोंजारत आहे. बाळ तिच्या कुशीत होतं आणि हे सर्व पाहून मी खूपच घाबरली आणि ओरडायला लागली. पण तिला काही फरकच पडत नव्हता. ती बाळाला प्रेम करण्यात गुंग होती, जणू हे तिचेच बाळ आहे. एवढं सांगून ताई परत रडायला लागली. आईने तिला शांत केलं व परत असं घडणार नाही, तो भ्रम होता असं काही बाई सांगून शांत करून झोपवलं. पण आईला मात्र भीती व चिंता वाटू लागली. त्या दिवशी बाबा व दादा येईपर्यंत कोणीच ताईच्या खोलीतून बाहेर गेलो नाही आणि हेही ठरवलं की आपल्यापैकी एक जण सतत तिच्यासोबत खोलीत राहणार. संध्याकाळी दादा घरी आला. मुख्य दरवाजा उघडाच होता. तो सरळ आत आला. त्याला आश्चर्य वाटलं. घरात अगदी भयान शांतता होती. कोणाचाही आवाज येत नव्हता. बाळाच्या रडण्याचाही आवाज नव्हता. तो सरळ ताईच्या खोलीत आला व सवयीप्रमाणे माझ्यावरच डाफरला. हा हॉलचा दरवाजा उघडा का आहे? सगळेच्या सगळे इथे बसले आहात आणि घरात कोणी घुसलं तर काही समजतं की नाही तुम्हाला? मी त्याच्याकडे रागाने बघायला लागली. काय करणार, फक्त रागाने बघू शकत होते, मारू अथवा ओरडू शकत नव्हते. मोठा दादा ना आमचा. त्याच्या प्रश्नाचे कोणीच उत्तर दिले नाही. मी आणि कविता म्हणजे माझी लहान बहीण अभ्यासात मग्न होतो. मग्न कसले, मग्न असल्याचे ढोंग करत होते. मी आतून खूपच घाबरले होते. बहिणीला उगाच शिकवत बसले होते आणि स्वतःचा गृहपाठ करत होते. ताई आईच्या खूप प्रयत्नांनी झोपली होती. बाळाला आईने माझ्याजवळ दिले व दादाला बाहेर घेऊन गेली व दुपारी घडलेला प्रसंग सांगितला. तसा तोही घाबरला, पण त्याने तसं दर्शवलं नाही. तो एवढंच म्हणाला, रात्री बाबांशी बोलू, मग बघू काय म्हणतात ते.
बाबांची 2 ते 10ची शिफ्ट होती, म्हणून बाबा रात्री 10:30पर्यंत घरी आले. आम्हा सर्वांना जागे पाहून त्यांना वाटलं टीव्हीवर एखादा सिनेमा बघायचा असेल, म्हणून आम्ही सर्वजण हॉलमध्ये जागे बसलोय. पण आम्ही बाबांची किती आतुरतेने वाट पाहतोय आणि का पाहतोय हे आमचं आम्हालाच माहीत होतं. बाबा फ्रेश होऊन पलंगावर बसले. बाळाला त्यांनी माझ्याकडून मागितलं. बाळाला देतानाच मी बाबांशी बोलू लागले व कोण सुरुवात करणार, काय बोलणार ह्याची वाट न पाहता पहिला घडलेला प्रसंग सांगितला. आईला माहीत नव्हतं हे, म्हणून ती व ताई मला रागाने बघायला लागल्या, पण मी दुर्लक्ष केलं. बाबा हसले व म्हणाले, वेड्या मुली तुम्ही, एखादा कपडा उडून झाडावर अडकला असेल त्याला तुम्ही भूत समजले, असं म्हणून त्यांनी मी सांगितलेल्या प्रसंगाकडे दुर्लक्ष केलं. पण पुढील प्रसंग ताई व आईने सांगितला, त्यावर मात्र बाबा आश्चर्यचकित झाले. त्यांनाही काळजी वाटू लागली. त्यांनी आईला सुचवलं की जर ह्या घरात किंवा आसपास काही वाईट शक्ती असेल तर आपण बाळाला व प्रतिभाला तिच्या घरी लवकरात लवकर परत पाठवून देऊ. पण आईचं मन मानलं नाही. त्यावर तिचे म्हणणे होते की आपण आधीच तिचे कमी वयात लग्न लावून दिले, त्यात कमी वयातच आणि सिझेरियन करून बाळ जन्माला घातलं. तिची परिस्थिती खूप नाजूक आहे, तिला शारीरिक त्रास खूप होतोय. अशा परिस्थितीत ती घरातली कामं, बाळाची देखरेख कशी करेल? शिवाय त्यांचे गावही खूप लांब, तिथेही पाठवू शकत नाही, कारण तिथे कुठलीही सुविधा नव्हती. खूप वेळ आपसात चर्चा करून झाल्यावर असे ठरले की जिजाजींना बोलवायचं आणि ते काय म्हणतात त्यांचा विचार घ्यायचा. जीजू दर तिसऱ्या चौथ्या दिवशी बाळाला व ताईला भेटायला यायचे. तसे ते दुसऱ्याच दिवशी आले. त्यांना सर्व हकीकत सांगितली. त्यावर त्यांनी तालुक्यातील त्यांच्या ओळखीच्या व्यक्तीच्या गुरुकडून काही तोडगा मिळतो का पाहतो, कारण ते त्यांच्याबद्दल खूप ऐकून होते, असे म्हणाले. जीजू संध्याकाळी परत तालुक्याला निघून गेले. सर्वांचा जीव भांड्यात पडला. जेमतेम 2-4 दिवस उलटले असतील तोच एक नवा प्रसंग आमच्यासमोर उभा राहिला. एके दिवशी दादाच्या खोलीतून काही विचित्र आवाज ऐकू येत होते आणि ते आवाज जवळच्याच ताईच्या खोलीत निजलेल्या आईला ऐकू गेले. आवाज ऐकून ती त्याच्या खोलीजवळ गेली, पण दार उघडायची हिंमत नाही झाली तिची. ती धावतच हॉलमध्ये आली व बाबांना जोरजोरात हलवून जागं केलं. मी बाबांजवळ झोपलेली म्हणून मलाही जाग आली. आई बाबांना सांगू लागली, दादाच्या खोलीतून विचित्र आवाज येत आहेत. हे ऐकून बाबांनी मला एकटं न सोडून माझाही हात धरला व आम्ही तिघेही त्याच्या खोलीजवळ आलो. दार अलगद उघडेल असेच लावलेलं होतं, म्हणून बाबांनी सहज दार उघडलं आणि आम्ही तिघे आत गेलो. समोरचं दृश्य पाहून काय घडतंय काहीच कळत नव्हतं, पण काहीतरी भयंकर घडतंय याचा अंदाज मात्र आला होता.
दादा त्याच्या खाटेवर झोपलेला. त्याचे दोन्ही हात स्वतःच्या गळ्याभोवती होते आणि गळा दाबत होते. त्याच्या तोंडातून दोन प्रकारचे आवाज येत होते. हुंकारण्याचा असा एक आवाज येत होता आणि दुसरा आवाज मात्र दादाचा येत होता. सोड मला, सोड, वाचवा मला, वाचवा. आम्ही खूप घाबरलो, घामाघूम झालो. आई धावतच देवघराकडे गेली आणि बाबा दादाच्या खाटेजवळ येऊन त्याला गदागदा हलवत होते, त्याला उठवत होते. आईने गंगाजळ जसे त्याच्या चेहऱ्यावर शिंपडले तसाच तो जागा झाला. तोही खूप घाबरलेला होता, घामाघूम झालेला होता. त्याला आम्ही विचारले की तो स्वतःचाच गळा का दाबत होता. तेव्हा त्याने सांगितलं की काही दिवसांपासून एक अदृश्य शक्ती त्याच्या आजूबाजूला फिरत आहे. कधी बांगड्यांचा आवाज तर कधी पैंजणांचा आवाज, तर कधी चक्क छातीवर येऊन बसते, पण दिसत काहीच नाही. रोज 10 ते 15 मिनिटं असंच चालू असतं. नंतर अचानक सर्व काही शांत होतं. कालपासून ती माझा गळा दाबण्याचा प्रयत्न करते. मी सोडवण्यासाठी धडपडत असतो. आज तर मला वाटत होतं जणू माझा जीवच जाणार. बरं झालं तुम्ही वेळेवर आलात. आम्ही दादाला हॉलमध्ये आमच्यासोबत झोप असं सांगितलं व तो तयारही झाला. असे छोटे मोठे प्रसंग रोज घडत होते. बाळाची तब्येत ढासळत होती. गुबगुबीत बाळ आता रोगीट दिसायला लागलेलं. ताईची अवस्थाही वाईट होती. इकडे जिजू तालुक्यातील त्या गुरूंच्याद्वारे दिलेली वस्तू घरी आणायचे. तोपर्यंत आम्ही ताई, आई व माझ्यापैकी कोणाची ना कोणाची मासिक पाळी यायची किंवा बाहेरून एखादी बाळाला बघायला येणारी पाहुणी आधीच मासिक पाळीत असायची. अशाने ती मंतरलेली वस्तू निरुपयोगी व्हायची. असं वारंवार घडायला लागलं. शेवटी गावातच राहणाऱ्या माझ्या धाकट्या मामीला तयार केलं व ताईला तिच्या घरी परत पाठविण्याची तयारी सुरू केली. कारण ती सुखरूप गेल्यावर आमचा ती अदृश्य शक्ती पिच्छा सोडून देईल असं वाटलं होतं. ताई, बाळ व मामीला घेऊन जीजू निघून गेले. जाताना मात्र जीजू गुरूंनी सांगितलेले मंत्रांचे अखंड उच्चार करत गेले, म्हणून की काय ती शक्ती बाळाला व ताईला थांबवू शकली नाही. पण काही दिवस शांतपणे पार पडले. पण परत तेच. ताई तर तिच्या घरी सुखरूप होती, पण आमचा पिच्छा त्या शक्तीने सोडला नव्हता. मित्रांनो, पुढे अजून खूप काही घडायचं बाकी आहे. अजून काय काय भयानक गोष्टी घडतात पाहूयात पुढच्या भागामध्ये. त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.